खाल.
बाबा बाई मम्मी, इथून असं पाणी निघतं ना डायरेक्ट. लय बद बद पाणी निघतं इथून.
चला तर मित्रांनो, आता तुम्हाला गेट दाखवतो. हे बघा कस- कसे फोटो काढण्याचं काम चालू आहे. वा, हे बघा किल्ला, वाडी किल्ला आहे हा.
दंड दंड दंड.
घेतला ना फोटो पण घेतला ना बाबा. Okay okay.
Mummy.
हे बघा, हा एक त्याचा मुख्य द्वार आहे मध्ये जायचा. भारी आहे बघा. तुम्ही इथं कशा प्रकारे बनवलेलं असेल. खाली बघा पाणी चालू आहे. हे बघा गेट, इथं बघा गेट. इथपर्यंत येईपर्यंत समजत नाही गेट आहे म्हणून. हे बघा पाण्याची. आता गेटमधून बाहेर निघायचं, मध्ये घुसायचं. हा एक मेन गेट आहे आणि एक तिकडल्या साईडला आहे. नाही येणार. हे बघा मित्रांनो, इथं पण रूम आहे एक. हे बघा कशी रूम आहे. हे बघा, हे बघा आमची हर्षू. तिकडून हे बघा, आता तुम्हाला पुढे नेतो अजून.